इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या ज्या अध्यक्षबाई आहेत त्यांनी असं विधान केलं होतं की जगातील सरकारांनी एक अत्यंत महत्त्वाचा विचार करण्याची गरज आहे आणि तो म्हणजे सरकार चालवण्याच्या पद्धतीमध्ये बदल करणे. कारण सरकार जी ज्या पद्धतीने चाललेली आहे त्यातनं हे प्रदर्शित होतंय की जगाचं कर्ज आणि जगाचं उत्पन्न याच्यामध्ये तफावत येत चाललेली आहे. म्हणून कुठेतरी फेरबदल केल्याशिवाय गत्यंतर नाही. तफावत पॉझिटिव्ह नसून निगेटिव्ह होते. कर्ज वाढत चाललंय आणि उत्पन्न कमी होत चाललंय, म्हणून जग दिवाळखोरीकडे चाललंय आणि म्हणून जागतिक मंदी आहे अशा पद्धतीचं त्यांचं विधान. आत्ताही आपण जर इंटरनेटवर सर्च केलं तर चॅप्टर 4 मध्ये आपल्याला त्या पूर्ण संभाषणाचा उल्लेख मिळतो. म्हणून असं काय आहे की जेणेकरून त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर मिळेल. या बाबतीमध्ये जागतिक पातळीवर अनेक लोक संशोधन करत होते. गेल्या काही वर्षांपासून मी स्वतः चिंतित होतो, कारण माझ्या पण लक्षात येत होतं की सातत्याने कर्ज आपल्या भारत देशाचं वाढतंय आणि उत्पन्न त्या तुलनेत वाढतंय. थोडक्यात आपण बघूया, भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अगदी सुरुवातीपासून कर्ज आणि उत्पन्नाची जी गोळाबेरीज आहे ती निगेटिव्ह आहे. 2011-12 मध्ये मी थोडक्यात घेतोय, जास्त मी लांबणार नाही, मुद्द्यावरच आपण होणार. तर 2011-12 मध्ये भारतावरती जे कर्ज होतं ते कर्ज इथं आपण बघू शकतो की 31 मार्च 2011 मध्ये 39,30,804 कोटी रुपये कर्ज होतं, जे 31 मार्च 2012 मध्ये 43,52,389 कोटी रुपये झाले. म्हणजे जवळपास 4 लाख कोटी रुपयांनी कर्ज वाढले. मात्र उत्पन्न हे त्या अनुषंगाने वाढलं नाही. आपण फक्त एकच उदाहरण बघणार आहोत. उत्पन्न जे देशाचं होतं कर्जाव्यतिरिक्त ते 2011-12 मध्ये 7,83,833 कोटी रुपये होतं आणि 12 मध्ये हे 7,89,892 कोटी रुपये झाले. म्हणजे मोठ्या मुश्किलीने हे कर्ज साधारण 5,000 कोटींनी वाढलं असं आपण बघतो. म्हणजे एकीकडे 4 लाख कोटींनी आपलं कर्ज वाढतंय, पण उत्पन्न 5,000 कोटींनी वाढतंय. आता लेटेस्ट आपण बघू शकतो 2023-24च्या फिगर्स आपल्याकडे आलेले आहेत. याच्यामध्ये देखील तोच ट्रेंड ज्याला आपण म्हणतो, ज्यांनी जगामध्ये गोंधळ केलेला आहे, तर त्याच्यामध्येही सध्या 24 मध्ये 181 लाख कोटी रुपये कर्ज देशावरती आहे आणि 26, 24, 25 आणि 25-26 मध्ये ते कर्ज 196 लाख कोटी रुपये होणार असं म्हटलंय. उत्पन्नाची बाजू जर आपण बघितली तर 30,000 कोटी रुपये उत्पन्न जे 24-25 मध्ये आपल्याला मिळायला पाहिजे असं बजेट पुस्तकात लिहिलंय, ते प्रत्यक्षात वाढून फक्त 34,000 कोटी रुपये, 34 लाख कोटी रुपये असं होणार. आता मुद्दा असा आहे की जर हा ट्रेंड असाच राहिला तर मग जे IMFच्या अध्यक्षबाई म्हणताय की जगाचं कर्ज जगाच्या उत्पन्नापेक्षा वाढले आणि जग दिवाळखोरीकडे चाललंय. आज आपण बघतो, नावं जरी आपण AIची घेतली असेलही कदाचित नाही म्हणत नाही, पण जगाची मंदीला अनेक कारण आहेत, म्हणून याच्यावरती काहीतरी काम करण्याची गरज मलाही भासत होती आणि म्हणून त्याच्यावरती काम करणं ज्यावेळेला सुरू केलं त्यावेळेला करेतर उत्पन्नामध्ये वाढ करण्याची आवश्यकता मला भासली. कारण करातून जे उत्पन्न येण्याची आवश्यकता होती, आपण बघत होतो की इन्कम टॅक्स आपण केला होता, त्याच्यानंतर आपण अनेक प्रकारचे टॅक्स वाढवले, मात्र जे गरजा आहेत त्या आपल्या पूर्ण झाल्या नाही, इन्कम आपलं तसंही वाढलं नाही आणि म्हणून कर्ज वाढत गेलं आणि आपण दिवाळखोरीकडे सातत्याने चालत राहिलो. म्हणून करेतर उत्पन्नाशिवाय पर्याय नाहीये. मग करेतर उत्पन्न तयार करायचं तर नेमकं कोणत्या हेडखाली करायचं? तर करेतर उत्पन्न जे आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये नॉन टॅक्स रेव्हेन्यू म्हणतो, तर नॉन टॅक्स रेव्हेन्यू मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमीन महसूल हा एक हेड आहे, 0029 हा त्याचा नंबर आहे. या हेडमधूनच आपल्याला हा पैसा उपलब्ध करता येईल. कर्मधर्म संयोगाने हे संशोधन करत असताना 2013चा एक कंट्रोलर ऑडिटर जनरलचा रिपोर्ट माझ्या हाती लागला, जो मी तुम्हाला आता इथे माझ्या याच्यावर दाखवतोय. तर त्या रिपोर्टमध्ये राज्य सरकारच्या ज्या प्रॉपर्टीज भाड्याने दिलेल्या आहेत त्या संबंधीचा उल्लेख झाला आणि या प्रॉपर्टीज भाड्याने देत असताना जी नियमावली त्यांनी प्रसारित केली होती, ज्याच्या आधारे हे सगळं करणार, तर त्याच्यामध्ये सुसंगतता नव्हती आणि म्हणून याच्यामध्ये सुसंगतपणा आणा अशा पद्धतीने माननीय सर्वोच्च न्यायालयाने माननीय राज्य सरकारला निर्देशित केलं होतं. तथापि राज्य सरकारने एक पॉलिसी आणली आणि त्या पॉलिसीच्या अनुषंगाने ज्या राज्य सरकारच्या प्रॉपर्ट्या भाडेतत्वावर देण्याच्या संबंधीचे निर्णय त्याच्यामध्ये सुसंगती आणण्याच्या संदर्भात धोरण निश्चित केलं आणि या सर्वोच्च न्यायालयाने त्यांनी ते सबमिट केलं. ॲडिशनल सॉलिसिटर जनरल नाडकर्णी आहे, त्यांनी ते सबमिट केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की सुप्रीम कोर्टाला की आम्ही हे इथून पुढे पाळणार, मात्र ते पाळलेलं नव्हतं आणि म्हणून जमीन महसुलामध्ये जो वाढ दिसायला पाहिजे तो अर्थसंकल्पीय तरतुदींमध्ये दिसला नाही. या बाबतीमध्ये संशोधन करत करत माझ्या असं लक्षात आलं की जर मी हे सरकारकडे मांडलं तर कदाचित सरकार लक्ष घालेल, पण सरकारची अवस्था दैनंदिनरित्या खराब होत चालली आहे. पण भारत सरकारपर्यंत जाण्याच्या अगोदर म्हटलं महाराष्ट्र सरकारकडे जाऊया. आज महाराष्ट्र सरकारची स्थिती काही फार चांगली नाही. महाराष्ट्र सरकारवर माझ्याकडे कॉपी आहे याची, 9,32,000 कोटी रुपये लोन आहे आणि 57,000 कोटी रुपये दरवर्षी महाराष्ट्र सरकार इन्स्टॉलमेंट भरतं, त्याचं पण माझ्याकडे पेपर आहे. अर्थात महाराष्ट्र सरकारचं मग वार्षिक उत्पन्न किती आहे? तर अधोरेखित केलेलं उत्पन्न, बजेट एस्टिमेट ज्याला आपण म्हणतो, अर्थसंकल्पीय तरतूद जी म्हणतो, तर ती 5,60,000 कोटी रुपये कमवायला पाहिजे राज्य सरकारने, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये बजेटमध्ये प्रस्तावना आहे. मात्र प्रत्यक्षात गेल्या 3 महिन्यामध्ये महिन्याला साधारण 34,000 कोटी रुपये येतात अशा पद्धतीचं पत्र वित्त विभागाने मला दिलेलं आहे. या रेशोने जर आपण गेलो 34,000 कोटी रुपये पर मंथ, तर आपण जास्तीत जास्त 4,08,000 कोटीपर्यंत पोहोचू शकतो. आणि 3.5 लाख कोटी रुपये हे आपल्याकडे पगार आणि इस्टॅब्लिशमेंटमध्येच जातात, मग आपल्याकडे उरतात किती? म्हणून हे अडचणीचं होण्याची शक्यता होती. आणि त्याचबरोबर प्रत्यक्षात आता जेव्हा गरज भासते त्यावेळेला जे उपाययोजना केले जातात त्याच्यामध्ये कधी कधी चुकतात सरकार. एक्साईजचे रेट वाढवल्यामुळे एक्साईजवाले विरोधात गेले आणि आता आपण बघतोय की एक्साईजमधून जे दर महिन्याला 34,000 कोटीपैकी 2,000 कोटी एक्साईज भरत होतं, ते एक्साईज या वेळेला 50% खाली आलं, म्हणजे 1,000 कोटीच्या वरती एक्साईज ते भरलेले नाही पैसे. राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे वाढवण्यासाठीचे वाढवलेले एक्साईजचे दर, ही पद्धत चुकली आणि राज्य सरकारचं जे उत्पन्न होतं ते घटलं. त्याचबरोबर जीएसटीच्या संदर्भातला जो निर्णय झालेला त्याच्यामध्ये देखील तिप्पट जवळपास कपात जर केली आहे आणि ती जर कपात कंटिन्यू ठेवायचा असा निर्णय जर झालेला आहे तर प्रश्न असा येतो की राज्य सरकारला याच्यातून किती पैसे येत होत आहे, त्याचाही आपल्याकडे पुरावा आहे. 15,500 कोटी रुपये आपल्याला याच्यातून दर महिन्याला येत होते. जर तिप्पटीन कमी करायचं म्हटलं तर 5,000 कोटी रुपये राज्य सरकारचे दर महिन्याला बुडणार आहेत. म्हणजे हे 5,000 आणि हे 1,000 6,000 कोटी आणि केंद्र सरकारकडून जीएसटीचा जो वाटा आपल्याला मिळतो तो साधारण 2,000 कोटी रुपये मिळतो. त्याच्यातही आपण यावेळेला आता तेवढे मिळणार नाही असं गृहीत धरलं तर तिथूनही साधारणतः 600-700 कोटीचा वर आपल्याला पैसे मिळणार नाही. म्हणून कुठेतरी आता हे 5 आणि 1 6 आणि 700 जे 6,700 कोटी 34,000 कोटीतून आपल्याला मायनस करावे लागतात. जर अशा पद्धतीने आपण पुढे गेलो तर आपल्याला मोठ्या मुश्किलीने 25,000 26,000 कोटी रुपये पर मंथ आपल्याला येतील. आणि याप्रमाणे जर आपण पुढे गेलो तर आपण बघू की साधारणतः 275 280च्या वरती आपण वार्षिक उत्पन्न मिळवणार नाही आहोत. म्हणजे काय, तर आपल्याला एस्टॅब्लिशमेंटचा सुद्धा खर्च देता येणार नाही. अशी साधारणतः परिस्थिती राज्य सरकारची होऊन बसलेली आहे. आता राज्य